Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Beneficiary. Beneficiaryचा मराठीत अर्थ विशेषतः मृत्यूपत्र, विमा पॉलिसी इत्यादीद्वारा मिळणाऱ्या लाभाचा उपभोक्ता, लाभाधिकारी किंवा हिताधिकारी होत आहे. Beneficiaryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is the main beneficiary of her mother's will. दुसरा वाक्य आहे, Farmers are the main beneficiaries of the new subsidy scheme. तिसरा वाक्य आहे, Who will be the main beneficiary of the cuts in income tax? चौथा वाक्य आहे, He named his wife as the sole beneficiary of his life insurance policy. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.